पाहिजेत. मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणा, रजिस्टर नंबर महा 178 F 8013 द्वारा संचलित मुक्ताई कॉन्व्हेंट, बुलढाणा, शासन मान्यता प्राप्त स्वयं अर्थसहाय्यित शाळा. उपरोक्त शैक्षणिक संस्थेमध्ये खालील पदे भरावायची आहेत. पहिलं पद सहाय्यक शिक्षक, संख्या 1, शैक्षणिक अर्हता पात्रता BA B.Ed. दुसरा पद सहाय्यक शिक्षक, संख्या 2, शैक्षणिक अर्हता पात्रता BSc B.Ed. उपरोक्त प्रमाणे अर्हता पात्रता धारक उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक कागदपत्रासह तथा अनुभव असल्यास अनुभवाचे कागदपत्रासह खालील दर्शवलेल्या ठिकाणी आपल्या स्वखर्चाने दिलेल्या दिनांकास वेळेवर उपस्थित राहावे. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा. मुलाखतीचे दिनांक आणि वेळ: दिनांक 23 जून 2024 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता. संपर्क क्रमांक 8830228471 आणि 9423145910 आणि 7410127815. अध्यक्ष सचिव, मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणा. मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा. महाराष्ट्रामध्ये सण, व्रत, वैफल्यांना फार महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेचं एक वेगळंच महत्त्व आहे. बुलढाणा शहरामध्ये काल ठिकठिकाणी वटपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणावर महिलांनी हा सण काल साजरा केलाय. वटपौर्णिमा वटसावित्रीचं व्रत आहे. या दिवशी विवाहित महिला 16 शृंगार करून वटवृक्षाची पूजा करतात. आपल्या देशात झाडांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. धार्मिक कथानुसार सावित्रीनं पती सत्यवानाला परत आणण्यासाठी वटवृक्षाखाली बसून कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर यमराज प्रसन्न झाले आणि तिला पुन्हा सत्यवान मिळाला. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात, तसेच झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून परिक्रमा करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, तसेच हाच पती पुढील 7 जन्मी मिळो म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी प्रार्थना करतात आणि मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या वृक्षाचे आयुष्य जास्त असते, तसेच त्यांच्या पारंब्याचा विस्तारही खूप मोठा आहे. त्याचप्रमाणे नैसर्गिकतः दीर्घायुष्य लाभलेल्या वडाच्या वृक्षाप्रमाणे आपल्या पतीला आणि आपल्या कुटुंबियांना आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभावं हा त्यामागचा हेतू आहे. बुलढाणा शहरात विविध ठिकठिकाणी वट सावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. क्रीडा संकुल प्रभागात असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज केंद्र या ठिकाणी महिलांची प्रचंड गर्दी दिसून आली.
नमस्कार, मी प्रतीक्षा राजगुरे. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. असे मानले जाते की वटसावित्री ही पूजा केल्याने आपल्या जे पती आहेत त्यांना दीर्घ आयुष्य मिळते आणि जन्मोजन्मी तेच पती आपल्याला मिळतात. आणि असं म्हटलं जाते की जी सावित्री होती तिने आपल्या आपल्या पतीचे प्राण यमापासून वाचवले आणि ती जी वडाखाली जेव्हा बसलेली होती तेव्हा तिच्या पतीचा प्राण यम हे घ्यायला आला होता. तर तिने यमाला खाऊ पिऊ घातले आणि तिच्याजवळून सौभाग्यवतीचे हे वरदान घेतले. आज सकाळपासूनच आणि तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, माझं नाव सुरेखा राजपूत, शरद सिंग राजपूत. आज हे व्रत, या व्रताचा महिमा असा आहे की आपण आपल्या जे पतिराज आहे त्यांच्यासाठी 7 जन्माची गाठ बांधण्यासाठी हे व्रत करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो त्यासाठी असतं. जसं सावित्रीने सत्यवानासाठी केलेलं होतं, जसे यमराजाकडनं सत्यवानाचे प्राण आणण्यासाठी, वापस आणण्यासाठी सावित्रीने व्रत केलं होतं, त्याप्रमाणे या व्रताचा महिमा खूप मोठा असल्यामुळे हे व्रत मनोभावे करायचे. आज साखळं त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी व्रत केले आहे आणि 7 जन्माला, 7 जन्मी हेच पती मिळो यासाठी केलेलं आहे.
City News Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स.
पर नए कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.